मोरेश्वरम सिद्धितम बल्लालो मुरुडम विनायक. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो आज आहे तुळशींचं लग्न. तर तुम्हाला दाखवतो गावाला गावाकडची पारंपरिक तुळशीचं लग्न नवरा बायको कसे बनवतात आणि कसे लग्न लावतात, जरा आवडेल बघा, मस्त आवडेल. आणि बघा ह्या लग्नाला पण पाऊस आलाय, साला त्या आपल्या लग्नाला सोडत तर नाही, या लग्नाला पण पाऊस आलाय. बघा पाऊस किती बाहेर चालू आहे तो. हा बघा पाऊस आता वाजलेत सहा वाजलेत, संध्याकाळी सहा वाजलेत. पाऊस बघा किती आहे. हे बघा इकडं पण हा तुळशीच्या लग्नाला पाऊस आलाय. हे बघा, हे हे बघा हा ऊस, हा बांबू, ऊ ऊस ऊस आहे तो. हे रुईची पानं, रुईची फुलं, ही पण रुईची फुलं आहेत. हा बांबू, हा ऊस आहे का बांबू आहे?
ऊस बाबू आहे त्याला.
ऊस नाही काय?
नाही.
ऊस कुठे आहेत?
हा का ऊस.
ऊस ऊस ठीक आहे. आता जर आता ऊसाचा ऊसाचा तुटवडा पडलाय, त्यामुळं हा हे घेतला बांबू तुळशीच्या लग्नासाठी. हे नवरा नवरदेव बघा कसं तयार होते. हे आता हळदीच्या पाण्यात त्यांनी भिजवला फडका बाईने, गुरपट्टू याला. आणि नवरी तर आपली तुळस आज.
आंब्याचा रस बाबू ठेवला होता. घेव. अरे गोड रस हिरव्या आंब्याचा.
बघा आता तो हा फडका आहे ना, तो तुळशीच हे केलाय, हळदीत भिजवलाय. टोटल तीन चार आम्हाला नवरे बनवायचे आहेत, कारण आमच्याकडे जे टाकीवरचे घरं आहेत त्यांचा कॉन्ट्रॅक्ट घेतलाय पूर्ण ना. हे बघा हा एक बनवतो इकडं, ते तिकडं नवरी बनव काय नवरा बनवते त्याचा मुकावटा. <laughs> बाबा काय नवरा झाला तयार, <laughs> एक नवरा तयार झालाय. हा मा हा नवरा मानगावशी आलाय वरलला.
ए तीन
<laughs>
तीन.
हा बघा पाऊस थांबायचं नाव नाही घे, जोरदार पाऊस आहे. अर्धा तास झाला, अर्धा तास. चालायचे. ह्या आहेत मुंडावल्या, ह्या मुंडावल्या आहेत. हा बघा हा अंतरपाट तयार केलाय, अंतरपाट.
होय हो काय केला मी.
हा बघा, हा एक नवरा तयार झालाय मुंडावल्या बांधून.
आता ह्याला
ह्या मुंडावल्या बघा, ह्याच्या नवरा तयार झाला एक. आता हा दुसरा नवरा तयार करते हो.
आपल्याला कल्पना यायला आणि आपल्याला
हा हे बघा, आता हे तांदूळ, हे अक्षता, त्या अक्षता इथं बनवतात, हे हळदीत टाकून कलरवाली टाकतात. या अर्धी लाल आणि पिवळी हळदीची रेडी करतात. आता सुकट ठेवू. लग्न आहे साडेआठ वाजता. हम्म. तुलसीच्या लग्नाचे चार नवरे, एक आमच्याकडचा नवरा आहे, एक शाज, एक आकूच बायचा आहे, एक ह्याचा आहे आणि एक हशाकाचा आहे आणि आणि एक लिलूचा मुक्याचा. हे चार हे नवरे तयार केलेत. इकडं या अक्षता सोबत टाकल्यात. आपण लग्न आलाय बघा, हा गोड खायला आलाय. तर मित्रांनो आज आहे बघा तुळशीचं लग्न. तयारी तर पूर्ण झाले, पण आमच्या आईने सण केला आहे, म्हणजे लग्न आहे म्हणून आपण आपल्या लग्नात ते चिकन वडे कोंबडे वडे बनवतो ना, पण आम्ही मग इकडे बनवला आहे, आईने बनवलं वडे, पण चिकन नाही, फक्त बीड आणि वडे. हे बघा चुलीवरचे वडे हे बघा चालते. हा आता ह्याचा बनवला आहे, हा बघा भोकातले वडे. तर या खायला मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा आता नवरा इथं आला आहे. हे आपली तुळस. आता शुभविवाह सुरू होत आहे. पाहुणे मंडळी आले इकडे, पाहुणे मंडळी इकडून येते इकडे, आधी पाहुणे मंडळी मंगळ अष्ट हे अष्टक उभी आहे.
अय्यो.
चला आता नवऱ्याला नवरा आता आलाय. आपल्या महाराष्ट्र धर्मात, हिंदू धर्मात पवित्र मानणारी तुळस, आज तिचं लग्न आहे. तर आज आज तुळशीचं लग्न लागल्यानंतर त्याच्यानंतर आपली आपली महाराष्ट्र संस्कृती अशी आहे की आपण याच्यानंतर लग्न आपल्या हिंदू धर्मात सुरू होते. चला आता आपण तुळशी लग्नाला सुरुवात करूया. चला शुभमंगल स्वस्ती श्री गणनायक गजमुखम मोरेश्वरम सिद्धितम बल्लालो मुरुडम विनायकम चिंतामणी तेवरम लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवदं विघ्नेश्वरम ओझरम ग्रामे रांजन स्थगितम गणपती कुर्या सदा मंगलम शिवमंगलम.
ए शिवमंगलम
सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदा गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया ना ना पूर्णे समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
शिवमंगलम.
नवऱ्याला
आली लग्न घडी समीप नवरा घेऊन या वाघरा गृहातके मधुपर्क पूजन करा अंत पाठ ते धरा वलंत वलंत देव विद्या बलंत बलंत देव.
थांबा.
तर मित्रांनो आता लग्न झालं आहे, काय चुकी बिगायचं माफ करा, पण आम आता आपण काय ब्राह्मण तर नाही आहे, पण आपल्या छोटा मोठा करून आम्ही आपल्या घरातल्या घरात केलाय. मग कसा वाटला? हे आता बार बी वाजवतोय, पाऊस पण पाऊस पण खूप आहे इकडं. आता नवरा पण गेला आता. आता बघा फटाके फुटतेत
सोड पटकन सोड आता ना.
नाही, फुटत नाही आता फटाका,
लगेच फुटत नाही.
आता फुटल.
आता आपल्या अंगण्यात का
हा आता फुटल. अरे चिकला कुठं टाकतोस तू?
पाण्यात टाकतं, पाण्यात
आता फुट तो फुटल बघ, तो फुटल बघ.
पाण्यात कुठं टाकू?
हा फुटला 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 फटाका फुटला. चला चला आता हे घ्या, गोड घ्या, गोड घ्या,
नाही गोड घ्या,
ते ओटवे टाकतो.
गोड घ्या.
नारळ फोडा.
नारळ फोडायचं काय?
महादेव बोल,
बोल तुळशी
पावसाला जाऊ दे.
पावसाळा जाऊ दे आजपासून.
हे शेंडी पुढं कर. ए बाबू,
काय हा
बोल, तू बोल घ्या, चल लवकर.
बाबू शेंडी पुढं कर.
नाही नाही तुम्हाला
नाही बोल,
शेंडी पुढे कर, शेंडी पुढे कर, शेंडी पुढे कर.
बाबू शेंड शेंडी पुढं कर.
हा
हा,
थांब, बोल. हा हा
अशीच तुलाच माता वर्षानुवर्ष चांगला व्यवस्थित दिवस दाखवून ह्या पावसाला घेऊन जा.
घेऊन जा आजच्या आज.
गो बाय, बाबा जोरात बोलतो.
आता फोड चल.
बोल बोल बस बस.
हा आता कुठं फिरतोस तू? हा फुटला फुटला, वा जबरदस्त. तुळशी तुळशी कर, तुझ्या तुळशी घ्या, तुळशी घे.
इथं टाक पाणी, इथं टाक, तुळशीवर टाक.
हा
कुठे तुला दिला
अरे रमतो कुठं?
बाबू धर.
चला लग्नाला आलात, धन्यवाद. आता जेवायला पण या, वड्याने हे केलाय, बिरडा केलेला आहे.
ताप कुठला बघ असा तो.
चला आता पुढल्या लग्नाला हा मुहूर्त होता सव्वा आठचा, पुढचा मुहूर्त साडेआठचा.
धर हातात धर.
हा नवरा आला मानगावरून वरलला, पावसा पाण्यात ना आलाय.
चला ते जरा.
तर मित्रांनो बघा पाऊस किती पडतोय गावाला, म्हणजे मगापासून पाऊस चालू आहे, तर अजून कंटिन्यू पाऊस पडतोय. सहा पावणे सहाला पाऊस चालू झालाय, तर अजून चालू आहे पाऊस जोरात एकदम. तर मित्रांनो आता दुसरा लग्न साडेआठचा मुहूर्त, तर इथं आलोय.
बामणाला बामणाला पाठ दे.
बघा नवरा दोन दोन मुंडावल्या, ही आपली तुळस माता.
अजय.
बाबा भेटला आणला.
चला लग्नाला या. तर मित्रांनो आमचा दुसरा पण इथला दोन घरात लग्न झाला आहे.
ये.
आता फटाके फटाके फुटतेत. जा वाजव. हे बारम्यान इकडे आहेत, बार
चला.
ये प्लेन जागेवरती इथे इथे.
वाजवणारे वराडी. आता पाऊस पण थांबला थोडासा, ठेम ठेम पडतोय. नारळ फुटला इकडं. शाबास, वाजव बार वाजव चल.
बाबा उठा, आपण बघ.
आता फटाक्या फुटतेत. तर पावसाची जमी चलती.
एक याचा करा बारक्याचा.
पेटला पेटला
हम्म, आता होईल.
आता होईल. विजला नाही. होय अरे या टेक करा नीट. पकड इथं पुढे पुढे. अरे इकडे पुढे ये बाबा. ये काय पुढे.
लुकाया पाटील.
तर मित्रांनो सॉरी जरा लेट झाला म्हणून गाडीचा व्हिडिओ काढतोय. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आपला पारंपरिक आपला तुलसी विवाहाचा ला जा लग्न होता आपला हे आम्ही साजरा केला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा विसरू नका. चला आता भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला बाय बाय.